नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे भन्नाट चवीची कारल्याची भाजी कशी बनवायची आणि त्यासाठी काय काय लागले साहित्य पाहूया आता आपण त्याचा संपूर्ण व्हिडिओ. तर कारल्याची भाजी बनवण्यासाठी इथे एक भांडं घेतलं, त्या भांड्यामध्ये पाणी घ्या आणि कारली दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्या. कारली धुवून झाल्यानंतर कारली आपण आता चिरून घेऊया. दोन्ही साईडचे देठ असे काढून टाकायचे आणि कारल्याचे दोन भाग करून घ्या. तर अशा पद्धतीने कारल्याचे दोन भाग करून घेतले आणि असे बी काढून घ्या सुरीने व्यवस्थित, सुरी लागेल याची काळजी घ्या. तरी ते आता अशा पद्धतीने सर्व कारली चिरून अशा ब्या काढून घेतलेल्या आहेत. आता गॅसवरती पाणी ठेवा, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ घाला. पाणी थोडं गरम झाल्यानंतर सर्व कारली पाण्यामध्ये घाला आणि एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवा. कारल्याचा आपला कडूपणा कमी येतो. आता गॅस बंद करा. सर्व कारल्यांमधील पाणी काढून घ्यायचं. दोन मिनिटासाठी परत झाकण ठेवून द्या. छान अशी आपली कारली आता मिठामध्ये अर्धवट शिजलेली आहेत. आता कारलं थंड होत आहे तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. तर गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये शेंगदाणे घातले. शेंगदाणे थोडे भाजून घ्या. शेंगदाणे थोडे भाजल्यानंतर यामध्ये सुक्कं खोबरं घाला. हे खोबरे मी चिरून घेतलेलं आहे, तुमच्याकडे खीस असेल खोबऱ्याचा खीससुद्धा तुम्ही वापरू शकता. आता याच्यामध्ये एक चमचा धने घाला. शेंगदाणे, खोबरं, धने सर्व व्यवस्थित भाजून घ्या. तर इकडे आता सर्व भाजून झालेलं आहे. आता थंड होण्यासाठी आपण हे साईडला ठेवून देऊया. तरी ते आता मसाला थंड होण्यासाठी ठेवलेला आहे आणि हे कारल्यातलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण मसाला वाटून घेऊया. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घ्या, त्यामध्ये जो मसाला भाजलेला आहे तो घाला. हिरवी मिरची, अद्रक, लसूण घाला, थोडीशी कोथिंबीर घाला आणि सर्व मसाला भरड असा वाटून घ्या. तरी ते अशा पद्धतीने असा मसाला वाटून झाल्यानंतर एका डिशमध्ये काढून घ्या.
इथे मसाला सर्व एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. हळद, धना पावडर, लाल तिखट, गरम मसाला, सर्व मसाले ह्या वाटून घेतलेल्या मसाल्यामध्ये घाला. त्यानंतर चिंच आणि गूळ, थोडीशी आंबट गोड अशी चव कारल्याच्या भाजीला खूप छान लागते. आंबट गोड कडू न लागणारी भाजी आपली भन्नाट चवीची कारल्याची रेसिपी कशी बनवायची आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. सर्व मसाला असा एकत्र करून झाल्यानंतर आता ही आपली कारली छान थंड झालेली आहेत. आता अशा पद्धतीने हा मसाला व्यवस्थित भरून घ्या. सर्व कारल्यांमध्ये असा व्यवस्थित मसाला दाबून दाबून भरून घ्या. तरी ते आता सर्व कारल्यांमध्ये मसाला हा भरून झालेला आहे. आता गॅसवरती एक कढई ठेवा, त्यामध्ये तेल घाला. तेल घातल्यानंतर थोडं आपलं तेल गरम होऊ द्या. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा जिरे घाला. जिऱ्याची फोडणी चांगली अशी तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा चमचा हिंग घाला. बारीक चिरलेला एक मोठा कांदा घाला. कांदा तेलामध्ये तांबूस कलरचा होईपर्यंत भाजून घ्या. तर कांदा छानपैकी भाजल्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घाला. मिक्स करून घ्या. जो आपला कारल्यामध्ये भरून राहिलेला मसाला आहे तो घाला. सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित भाजून झाल्यानंतर कारली घाला आणि तेलामध्ये कारली परतून घ्या. आता थोडंसं याच्यामध्ये पाणी घाला. हे पाणी मी मसाल्याचंच वापरत आहे. थोडीशी कोथिंबीर घाला. किसलेलं ओलं खोबरं घाला. त्यानंतर दोन मिनटासाठी झाकण ठेवा. दोन मिनटानंतर पहा, एक बाजू आपली छानपैकी मसाल्यामध्ये भाजलेली आहे. तर दुसरी बाजू भाजण्यासाठी सर्व कारली इथे पलटी करून घ्या आणि परत याच्यावरती दोन मिनटासाठी झाकण ठेवा.
तर आता दोन मिनटासाठी परत झाकण ठेवूया. आणि पहा, दोन मिनटानंतर मस्त आपल्या मसाले कारल्याचा वास असा घमघमाट सुटलेला आहे. मग अशा पद्धतीने केल्यावर लहान मोठे सर्वच जण अगदी भाजी ही खाणार. मग अशा पद्धतीने नक्की करा. आवडली तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट पण द्या. इतकं छान असं नटून केल्यानंतर कारलं कोण नाही खाणार. असं छानपैकी वरून कोथिंबीर, ओलं खोबरं घाला. मग कशी वाटली माझी रेसिपी तुम्हाला? भन्नाट चवीची, आंबट गोड चवीची कारल्याची भाजी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि साईडचं बेलचं बटनही दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.